नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावर सध्या नव्या मालिकांची मांदियाळी सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. झी मराठी वाहिनीने काही दिवसापूर्वी तेजश्री प्रधानची मुख्य भूमिका असलेल्या विण दोघातील ही तुटेना या मालिकेची घोषणा केली. तेजश्रीचं आगमन असल्यानं प्रेक्षक या मालिकेच्या प्रदर्शनाची आतुरतेने वाट पाहत आहेत. मात्र आता या पाठोपाठ सर्वांना आणखीन एक आनंदाची बातमी मिळणार आहे. झी मराठी वाहिनीवर एका लोकप्रिय अभिनेत्रीची लवकरच एंट्री होणार आहे. ही अभिनेत्री बहुप्रतीक्षित जगद्धात्री मालिकेत झळकेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. साधारणतः 1.5 वर्षापूर्वी झी मराठी वाहिनीने जगद्धात्री या मालिकेची घोषणा केली, पण यानंतर काही कारणास्तव या मालिकेच्या प्रदर्शनासाठी विलंब झाला. शेवटी आता 1.5 वर्षांनी ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे असं बोललं जातंय. झी मराठीच्या या नव्या मालिकेत स्टार अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. ही अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून लोकप्रिय अभिनेत्री शिवानी सोनार आहे. आता तेजश्री पाठोपाठ राजा राणीची ग जोडी फेम शिवानी झी मराठीवर झळकण्यासाठी सज्ज होणार आहे. वाहिनीने तिच्या एंट्रीचा प्रोमो इंस्टाग्रामवर शेअर केला, मात्र यात शिवानीचा चेहरा लपवण्यात आला आहे. पण तिच्या चाहत्यांनी तिला अचूक ओळखलं. ती येते जिच्यामुळं सगळं काही आहे. गुरुपौर्णिमेच्या शुभदिनी घेऊन येतोय नव्या मालिकेचा प्रोमो असं कॅप्शन देत हा नवीन प्रोमो शेअर करण्यात आला. या मालिकेचा प्रोमो आज 10 जुलैला शेअर करण्यात येणार आहे. आता या नव्या मालिकेबद्दल प्रत्येकाच्या मनात उत्सुकता निर्माण झाली आहे. प्रेक्षकांनी कमेंट सेक्शनमध्ये ही अभिनेत्री शिवानी सोनार असल्याचं ओळखलं. याशिवाय नव्या मालिकेत लोकप्रिय अभिनेत्री नियती राजवाडे देखील झळकणार आहे. तब्बल 25 वर्षांनी नियती वाहिनीवर आगमन करणार आहे.